पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्याच आठवड्यात मंगळवारी पाचशे आणि हजारांच्या नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर एक दिवसाच्या सुट्टीनंतर गुरुवारी म्हणजेच नऊ नोव्हेंबरला बँका पुन्हा सुरू झाल्या. यावेळेस मात्र देशभरातील विविध बँकेबाहेर नागरिकांनी नोटा बदलून घेण्यासाठी गर्दी केली होती. बँकेच्या बाहेर तासनतास नागरिक रांगेत उभे होते. यामध्ये दोन जणांचा बळी देखील गेला होता. बँकेच्या कर्मचाऱ्यांनी देखील शनिवारी आणि रविवारी सुट्ट्यांच्या दिवशी देखील काम केले होते. त्यानंतर एक दिवसांच्या सुट्टीनंतरच बँका पुन्हा एकदा सुरू करण्यात आल्या आहेत आणि या दिवशी ही चित्र तसंच काहीसं पाहायला मिळालं आहे. सकाळपासूनच अनेक नागरिकांनी नोटा बदलून घेण्यासाठी बँकेच्या बाहेर मोठी गर्दी केली आहे. काही तर तासन तास रांगेत नोटा बदलून घेण्यासाठी उभे आहेत. त्यामुळे ग्राहकांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी रिझर्व्ह बँकेने एक नवी उपाययोजना आणली आहे. या बँकेच्या बाहेर नागरिकांची गर्दी पाहता आणि नागरिकांना होणारा त्रास पाहता या बँकेने चार रांगा लावायला सुरुवात केली आहे. त्यातली एक रांग ही पैसे बदलण्यासाठी, दुसरी ही बॅ रोख रक्कम जमा करण्यासाठी, तिसरी वृद्धांसाठी तर चौथी ही दिव्यांगांसाठी असणार आहे. त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास हा काहीसा कमी होईल अशी आशा रिझर्व्ह बँकेने व्यक्त केली आहे. त्याचप्रमाणे नागरिकांना संयम राखण्याचे देखील आवाहन बँकेकडून करण्यात येत आहे. अशाच विविध बँकांनी काही काही उपाययोजना राबवल्या आहेत, त्या नक्की काय आहेत याबद्दल विस्तृत जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.